आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. कवी साहित्यिक रमेश हणमंते लातूर यांना साहित्यातील राज्यस्तरीय काव्यसम्राट पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान. उमरगा तालुका, जिल्हा धाराशिव, उमरगा येथे दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीस रोजी काव्यांगण साहित्य मंच महाराष्ट्र राज्य नाती जोडू प्रेमाची काव्यांगण दीपोत्सव कवी संमेलन उमरगा येथे जाहीर केल्याप्रमाणे व या संस्थेचे संस्थापक माननीय विकास राठोड यांच्या मार्गदर्शनात संस्थेने पहिले कवी संमेलन आणि राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर केले. लातूर येथील ज्येष्ठ कवी लेखक सन्माननीय रमेश हणमंते यांना राज्यस्तरीय काव्यसम्राट पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर केला. त्यांचे कला आणि सामाजिक कार्य, सांस्कृतिक तसेच शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी दिलेले योगदान अनमोल आहे. विशेष त्यांनी लिहिलेले कविता संग्रह चैतन्याचे झरे, चक्रव्यूह, काळजाचे काळजाचे स्पंदन, देश जळत चालला व वादळाच्या उरात हे वरील पाच कविता संग्रह, त्याचप्रमाणे कथासंग्रह जाणीव व लेखसंग्रह धर्मवेड्या माणसांनो, त्यांनी हे समाजाप्रती केलेले अनमोल असे लेखनाचे मूल्य विचारात घेऊन त्यांनी केलेल्या या क्षेत्रातील कामाची कदर करून व त्यांचे साहित्यिक क्षेत्रातील दिलेले योगदान व त्यांनी लिहिलेल्या पुस्तकातील काव्य व कथा व लेखात त्यांनी वर्णित केलेल्या प्रतिमा व प्रति प्रतिभेचे मूल्य हेही समाजासाठी फारच चिंतनीय व प्रबोधनात्मक आहे. साहित्यिक क्षेत्रातील कामाची पोचपावती म्हणून त्यांना सर्व सर्वोत्कृष्ट काव्यसम्राट पुरस्कार देऊन उमरगा लोहारा येथील विद्यमान माननीय आमदार साहेब प्रवीण स्वामी सर यांच्या हस्ते समाज विकास संस्था सभागृह सभागृह उमरगा येथे देण्यात आला. याप्रसंगी उपस्थित लेखिका सुवर्णा पवार, साहित्यिक डॉक्टर विजयकुमार कस्तुरे, कवी संमेलन अध्यक्ष तसेच विधितज्ञ शुभदा पोतदार व संस्थेचे संस्थापक मान्य विकास राठोड व साहित्यिक प्राध्यापक पंढरी बनसोडे उमरगा यांच्या शुभ हस्ते रमेश हणमंते यांना देऊन गौरवण्यात आले. या पुरस्काराचे स्वरूप पुढीलप्रमाणे होते. काव्यसम्राट हा पुरस्कार शाल, गुलाबपुष्प, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन प्रदान करण्यात आला. प्रामुख्याने रमेश हणमंते हे ग्रामीण लेखक व कवी आहेत. त्यांनी आपल्या काव्यातून समाज प्रबोधनाचा ध्यास घेऊन कवी काव्यलेखनाची परंपरा तेवत ठेवली. त्यासोबत ग्रामीण कथासुद्धा लिहिल्या आहेत. त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत असून त्यांचे नाव लातूर येथील काव्य व साहित्यिक क्षेत्रात सन्मानाने घेतले जात असून शब्दपंढरी साहित्य मंच तसेच प्राचार्य डॉक्टर दुष्यंत कटारे कटारे सर तसेच लातूर मराठवाडा साहित्य परिषद अध्यक्ष कवी योगीराज माने तसेच डॉक्टर जयद्रथ जाधव यांनी कवी रमेश हणमंते सरांना शुभेच्छा दिल्या. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.